नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. व्हॅलेंटाईन स्कूलमध्ये शाळेच्या राष्ट्रीय खेळाडूंचा सत्कार. व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून शाळेच्या राष्ट्रीय खेळाडूंनी क्रीडा ज्योत आणली. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे उद्योजक राजू राठी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष उमाकांत मेंढापुरे, उपाध्यक्ष यमुना डिड्डी व सचिव संतोष गड्डम व उपसचिव नागेश शेंडगे, शाळेच्या मुख्याध्यापिका कल्याणी GH, उपमुख्याध्यापिका मीना दुधनीकर, पर्यवेक्षिका सुनीता मंद्रुपकर व नागमणी पेगडा व सुप्रिया बोम्मा आणि सर्व शिक्षक वृंद व विद्यार्थी वर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका कल्याणी GH यांनी केले. प्रमुख पाहुण्यांचा परिचय मेहजबीन शेख यांनी केले. यावेळी शाळेत घेण्यात आलेल्या क्रीडा सप्ताहातील विविध स्पर्धांमध्ये वैयक्तिक व सांघिक स्पर्धा घेण्यात आल्या. लिंबू चमचा, running race, dumbbells, dodge ball यांसारख्या अनेक स्पर्धेतील खेळाडू तसेच जिल्हास्तरीय व राष्ट्रीय स्तरावर प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरव करण्यात आला. विद्यालयातील उत्कृष्ट खेळाडूंचा सन्मान करण्यात आला. खेळाडूंना क्रीडा शिक्षक लावण्या दुस्सा व संतोष पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. शाळेचे कला शिक्षक इंद्रजित चव्हाण सर यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भाग्यश्री गिडवीर व श्वेता एमेकर तसेच आभार प्रदर्शन चंदना कोटा यांनी केले.